मूर्तिमंत धर्म प्रसिद्ध, मूर्तिमंत ब्रह्मचर्य शुद्ध, तप विशद मूर्तिमंत.
अरे हो, तिथं गेल्याच्या नंतर हे वेद आहेत ना, चार वेद, ते मूर्ती म्हणतायत म्हणजे आपल्यासारखं शरीर आहे त्यांना, असं हात पाय डोळे डोकं शरीर हे समजा त्यांना. जे तप आपण करतो ना ते तप सुद्धा आणि मूर्ती म्हणत या. चार वेद तर मूर्ती म्हणत आहेतच, पण तपश्चर्या बी मूर्ती म्हणत त्यांना, शरीर आहे महाराज, शरीर नाही का तपश्चर्याला. आणि जे ब्रह्मचारी आहेत ना, ब्रह्मचारी आपण पत्करायचंय ना, ते ब्रह्मचर्य सुद्धा तिथं आणि मूर्ती म्हणतंय आपल्यासारखं शरीर आहे त्याला. आता काय काय लोक म्हणतात ते वेद असे झाले, ते तसे झाले, ते ह्याच्या तोंडातून पडले, ते त्याच्या तोंडातून पडले, काय घेणं देणं नाही आपल्याला. हे बघा कसं निघायला लागलंय तिथं. हे मूर्ती म्हणतायत म्हणले समजे, अशी तिथली अवस्था आहे, तिथपर्यंत जा आणि चांगल्या प्रकारे निभूतीनं शोध घ्या.
गायत्री वेद बीजाती गुप्ता, मूर्तिमंत से तेथा, वाचा मूर्तिमंत वर्तत, दया मूर्तिमंत उल्हासे.
गायत्री मंत्र इथं ब्राह्मण लोक म्हणतात बरं का, पण तो गायत्री नावाचा जो काय मंत्र तिथं मूर्ती म्हणतोय, मूर्ती म्हणतो त्याला, असं शरीर आहे आपल्यासारखं त्याला. आणि त्याच्या पुढचं लक्षात राहणार.
वाचा मूर्तिमंत वाचा.
वाचा परापश्यंती मध्यमा आणि वैखरी, ह्या चार वाचा आहेत ना, ह्या चार वाच्याला आपल्यासारखं शरीर आहे तिथं. कुठं? सत्यलोकामध्ये. अजून एक राहिलं बघा, दया. आपण ज्याच्यावर दया करतोत ना, ती दया सुद्धा तिला आपल्यासारखं शरीर आहे. मग आपण इथं काय करायची, फक्त नुसती दया करायची एकूणमेकावर, पण तिला तसं शरीर आहे तिथं आणि ती तिथं राहते या, तिथपर्यंत जा. का सांगायला लागलं हे? अरे बाबा, वेदानं सांगितलंय की कुणावर अन्याय करू नका, तुम्हाला काही तिथं भीती नाही. वाचा ती तुम्हाला बोलेलच. परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी. कोणत्या वाचेत बोलायचं? परा कुठून बोलतं ते? पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. आता मी जी बोलतोय ते कोण्या वाणीत बोलतोय? वैखरी. वा. आणि मध्यमा, मध्यमा तुम्हालाच कळलं पाहिजे, मधल्यामध्ये नुसतं वाचताय नाही का? असं आता समजा अर्थ नाही सांगत बरं, अशी वाचा आहे. तुम्हाला तिथं गेलो तुम्ही विचारलं ना, तुम्हाला निश्चित ते सांगेल. आणि दया, या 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 या, काय काम आहे तुमचं? आम्ही तुम्हाला सहाय्य करू, अवघा करू सुपंथ, असं ते म्हणते. मग तुम्हाला कसली भीती नाही, जा तिथपर्यंत. असं कोण सांगतंय? तुमच्या मृत्यू लोकातला किष्किंधेचा राजा सुग्रीव आपल्या जाणाऱ्या सैन्याला सुधरून सांगायला लागलाय. दादा काय ज्ञान आहे. मला वाटतं ह्यो गेला असेल का तिथवर?
इतक्या लांबवर जाऊन बघून आला असेल का, याला माहिती कशी काय एवढी, असं ते सांगायला त्या वानराला.
तिही आगा मूर्तिमंत तिही एकत्वे नांदत. सत्यलोकी मूर्तिमंत असत्य तेथ सेना.
हा सत्य जे आहे ना बरं का, असत्य तेथे असे ना, खोटं नाहीच तिथं काय, समजा खरंच आहे बरं का. तीही व्याग तीन जे यज्ञ आहेत ना बरं का, राजूस यज्ञ, आश्वमेध यज्ञ आणि सोम यज्ञ, हे तिन्ही तिथं मूर्ती म्हणता येतं आणि एकत्र राहतात. एकत्र तुमच्या आमच्या भांडण नाही बरं का, ह्यो असा आणि त्यो तसा, आणि त्याचं ते चुकलं, तुला काय करायचं त्याच्यावर बघ ना तो असतो. एका ठिकाणी एक महाराज म्हणला होता, तुझं तूच शोधून पाहिलं, तुला दुसऱ्याहून राहिलंय काय रे, म्हणलं खरं हो हे बियाचं आहे का नाही. तसं बाबा तिथं ते मूर्ती म्हणतं लोक इथं, आणि तिथं गेल्यावर तुम्हाला फसायसारखं काय नाही, म्हणून जायला काही हरकत नाही, जा असं सांगू लागला.
ते लोक ते लोकी वसती लोक तीन लोका जे गायत्री मंत्र जापक जे ब्राह्मणा तीर्थ उपासक योग उपासक निष्कामे.
आणि तिथं कुणाला जाता येतंय म्हणले बरं का, जे काय असणारे बरं का लोकांवर दया करतात, शांततेनं वागतात, तपश्चर्या करतात, जे नितांत गायत्री मंत्राचा जप करतात, गायत्री मंत्राचा ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात, रात्रंदिवस. आपल्याला जमत नाही बरं का ते करायला, कारण का संता घेतली मी, बिगर संतात एक मंत्र बी म्हणत नाही. तुम्ही म्हणता ते कसं काय, हनुमानजीचा जे श्लोक म्हणतात काय मग त्याची सुद्धा संता घेतली माझ्या गुरुकुल संस्कृतमधून एक, म्हणून बिगर संतेचं कधी म्हणायचं नाही. का पाप करता पुण्य होईन, पुण्य करता पुण्य करायला गेला झालं पापच, असं होत असतं उलट चुकलं की. म्हणून असेही जे काय गायत्री मंत्रासहित आहे बरं का, की तिथं इथं ज्यांनी एवढं केलंय आणि त्यांना तिथं जाता येतं या, आणि म्हणून इथं करायचं, म्हणून संता घेऊन वाचायचं रोजचं नियमानं त्याचा पाठ लावायचा. मग त्याला म्हणतात नित्य नियमानं आम्ही ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळ त्या बाबाला तिथं यावं लागतं, त्याला सांगायची काही गरजच नाही. मायकर महाराज एक महाराज काय म्हणले, तुम्हाला समजायला माझा नमस्कार, हे परमेश्वरा भगवान तुला माझी विनंती, ह्या समजायचं भलं कर, जमेल ना? बापरे, म्या म्हणलं
त्याला जगद्गुरु व्हावं लागेल. त्याला जगद्गुरु व्हावं लागेल. सगळेच होणं करणार त्याची ताकद म्हणजे जगद्गुरु
अरे तरी बी होणार नाही महाराज, जगद्गुरु झाला तरी बी होणार. म्हणलं बापरे, म्हणलं महाराजाला महाराज महाराज माझी एक अडचण आहे, सांगा ना देवाकडे जमेल. देवाला काम आपल्यात काय महाराज, अहो केस आहेत कमी नाही ना आपल्यापाशी, तरी बी आपण देवाला काम सांगतो. म्हणजे आपला मोठेपणा इथं काय, नको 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 नको. जया अंगी मोठेपणा तया व्यातना कठीण, ऐरावती रत्न थोरण त्याशी अंकुशाचा प्रमाण दादा किती बी देता येते मला, किती बी, पण नको. माझ्या गुरुनंच माझ्या रामाला ऐकलं आणि त्यांनी सांगितलं मला सकाळी बोलून, म्हणलं अजिबात प्रमाण द्यायचं नाही. म्हणलं आजपासून रहीत. महादेव महाराज म्हणलं तुम्ही कथा रांगवा, आणि मला परवानगी दिली भागवत सांगायची. भागवत सांगण्याच्या लायक आहेत तुम्ही, तुम्ही सांगा. म्हणलं वा तुमच्या पायाची धुळे म्हणलं मी, तुम्ही परवानगी दिली, माझं भाग्याचा उदय झाला. त्याला असं गुरुकून परवानगी घ्यावं लागते म्हणतंय बघा आता तुम्ही बघा.
ब्रह्मकार्य जे निभाले, गोरक्षणार्थ जीव गेले, परोपकारार्थ प्राण वेचिले, ते पावले सत्यलोक.
अ परोपकार केला, परोपकार म्हणजे पुण्य, परपीडा म्हणजे पाप. गोरक्षणाकरता जीव गेले. तुकडोजी महाराज म्हणतात अ मानवा विचार करा काही, कसा बाला विकू नका गाई, गाई बाजाराशी नेता नेहून कसाबाशी देता. पहिली होती गाईची संख्या मोठी, सर्व गेल्या कसाबाच्या भेटी, आता राहिल्या चार कोटी. आहेत का बोला? तुमच्या गावाला सराव डोंगर भयंकर या, चाऱ्याची काही भानगड नाही. बरं किती गाई तुमच्याकडे एका एकाक आहेत महाराज? गाई सांभाळता सांभाळता जीव गेला मेला तरी चालेल, पण गाईची कधी निर्भत्सना करायची नाही. गाईला कधी म्हातारी झाली थकली बोलवा खटकाला द्यावाली करून नाही. गाईला दुष्काळ पडल्याच्या नंतर चारा नाही, काही काही सोडून दिल्या हो बहात्तरला बाहेर एकच सोडून दिल्या. असं नाही करायचं. अशा माणसाला पुण्य प्राप्त होतं आणि त्याला तिथपर्यंत जाता येतं. कुठं? सत्यलोकापर्यंत. जो ब्रह्मदेव ज्या गावाचं राज्य करतो, राजा आहे, आणि त्या राजाच्या गावात जायला काही हरकत नाही. आणि पापी गेल्यावर मला वाटलं त्यांना जाता येत. बरं एखादा गेलास तर कदाचित, होय महाराज, बरोबर महाराज, एखादा जर कदाचित गेलास काय होईल त्याचं? भगवान बाबाच्या गादीवर म्हणले कुणीच बसू शकत नाही, ते जाऊ द्या. पांडवाच्या गादीवर दिल्लीला म्हणले अजून कुणी बसलाच नाही. म्हणले का? जोंधळे घ्यायचे म्हणले ना असे गादीवर टाकायचे, तर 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 लाह्या होत्यात म्हणले लाह्या. सात्विकता, काय सात्विकता, पांडवाची गादी, न्याय सत्य, अजिबात खोटा न्याय द्यायचा नाही महाराज, त्याला सात्विकता म्हणतात. आणि मग पापिष्ट एखादा जर तिथं गेलाच, जाता आलं त्याला गेलाच तर काय होईल त्याचं? त्या गादीवर टाकलेल्या. अरे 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 दादा वागायचंय कसं? म्हणून रामायण ऐका, पुराण ऐका, आणि ऐकल्याचं पालत्या घागरीवर काही पाणी टाकू नका. सोनारे फुकिली नळी आणि हिकडून तिकडे जाय वारे, काही उपयोग नाही बघा त्याचा. आम्ही हे भाकाट्या दुखविलेल्या, नरड दुखविलेल्या, असं वागा राजा हो. आपण इथं ह्या कर्मकांडामध्ये आलेलो आहे. कर्म केल्यावर थोडं थोडं पाप होत असतं. अध्यात्माचा भाग आहे, फार कठीण आहे आणि त्याच्यात माझ्याकडून थोडं लांबत आहे, त्याच्याकरता मी तुम्हाला समजायला क्षमा मागतो. आणि ही कथा अशी चाललेली. बोला.
जिही निष्कामा तुझ पूजिले, जिही निष्कामा तुझ भोजिले, जिही निरपेक्ष यजन केले, ते पावले सत्यलोक.
निष्ठेने हो, आम्हाला गुरुवारी जायचंय म्हणजे जायचंय, निष्ठा महाराज नाही का? निरपेक्ष अपेक्षे, अपेक्षे आणि निरपेक्ष. निरपेक्षे म्हणजे कसल्याही प्रकारची आशा नाही. आम्हाला हे पाहिजे नाही, ते पाहिजे नाही. पण दादा हो, ज्ञानेश्वरीत एक वय आली बर का, त्या निरपेक्षावर सुद्धा वय आली. हो, ती अशी आली, आठवणा बघा मला आता नेमकी आठवणा ती वही, वहीच आठवणा ती आता. बरं जाऊ द्या, एकांत पुन्हा सांगेन तुम्हाला. अशी निरपेक्ष कुठल्या प्रकारची आशा करायला जमतच नाही महाराज. आशा केली का फसला रे फसला, मग मग मात्र त्याला तिथवर जाता येत नाही. असा हा भाग या. आणि ते तार नावाच्या वानराला राजा सुग्रीव आणि सुग्रीव सांगू लागलाय. आता आमचे हरिभक्ती परायण मायकर महाराज, अरे वाचे पालकर महाराज, असे हे दोघं जण जोडी काम करते ना. आपण असंच बसून ऐका नाही, अध्यात्म समजायला आम्हाला.
चांगला ऐकायला